दहिवड रामनगर परिसरासह देवळा तालुक्याला अवकाळी पावसाचा तडाखा शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान दहिवड रामनगर परिसरात देवळा तालुक्यात ता ऐन दिवाळीत ता अवकाळी पावसाने थैमान घातले असून शेतकऱ्यांचा हातातोंडाशी आलेला घास अवकाळी पावसाने हिरवला आहे देवळा तालुक्यात तीन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसाने कांदे डाळी भाजीपाला व मक्का व उन्हाळी कांद्याची रोपे पूर्ण खराब झाली आहेत अद्यापही पाऊस उघडण्याची चिन्हे दिसत नसून शेतकरी मेटाकुटीला आला आहे संपूर्ण वर्षभरात उन्हाळी कांद्याचे बाजारभाव वाढतील या आशेने शेतकऱ्यांनी कांद्याची साठवणूक केली होती परंतु बाजारभाव न वाढल्याने शेतकऱ्यांचा प्रचंड प्रमाणात कांदा खराब झाला असून एक ते आठ रुपये किलो या दराने कांदा विक्री करावी लागली आहे त्यातून सावरत असतानाच पावसाळी कांदे काढणीला कांद आलेला मका तसेच तीन ते साडेतीन हजार किलो दराने घेतलेले कांद्याचे बियाणे संपूर्ण खराब होण्याच्या मार्गावर आहेत जून ते सप्टेंबर महिन्यात झालेल्या पावसाने अधिकच शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले आहे त्याची नुकसान भरपाई पीक विमा कंपनीने तसेच शासनाने शेतकऱ्यांना अद्यापही दिलेली नाही ऐन दिवाळीत शेतकऱ्यांकडे परिवार निर्वाहासाठी सुद्धा पैसे नसून यंदाची दिवाळी सुतक पडल्यासारखी जात आहे या संकटाचा सामना करत शेतकऱ्यांनी नवीन कांद्याचे बियाणे टाकले होते मात्र त्यावरही आता पावसाचा तडाखा बसला असून रोपे मरत आहेत अनेक शेतकऱ्यांची काढून ठेवलेली कणसे तर काहींचे दाणे अगदी पाण्यात तरंगताना दिसत आहेत जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांच्या नशेतून बाहेर येत या सर्व गोष्टींकडे ग्रामपंचायतीपासून ते लोकसभेपर्यंतच्या सर्व लोकप्रतिनिधींनी लक्ष घालून पंचनामे करावे व शेतकऱ्यांना या संकटातून बाहेर काढण्यासाठी मदत मिळवून द्यावी ही मागणी जोर धरत आहे वृत्तसंकलन समाधान केदारे निवासी संपादक देवळा